लागे अशी सगळं कुस्ती लागते बस योगेश पवार आला था योगेश आलाय आलाय योगेश जरा हातभरती करा हा योगेश पवार ऐका जरा नगरचा बैलो नाही अक्षय कुमार हिरो सगळ्याला माहित आहे ते अक्षय कुमार होते योगेश पवार योगेश पवारला मला नाही सर तुला पिक्चर मधा हिरो करतो योगेश पवार ने सांगितलं मला घेऊच व्हायचं पण पिक्चर माता नाही कुस्तीचा खरा काय आता आता सगळ्या समितीचा पैलवान योगेश गोवार आखाळत यो आलेला आहे शिवराय कुस्ती संकुलात पारणी आणि किरण भगत आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात फोरी अशी कुस्ती आता लागणार आहे दोन्ही पैलवान आखाळत गेलेले आहेत बारा ते चौदा वर्ष ताजरीत असणारे हे पैलवान पैलवान की लगी जगी काही मिळत नाही पण मिळत ते टिकत जोरावा कुस्ती करा आणि टाकलेली आहे अतिशय चांगल्या कुस्ती आजोबांचं करा पहिला रेशूर राव परिवार राजू पाटील पहिला कुस्ता नाव કપડે કરે આરે કુશર ગાશ્ચર સાહેબ આગી તૈયાર કપડે કરેલા મહેન્દ્ર हा आपण आलाच आपल्या काय आमदार गावा आणि सावर बसा आणि ते विरोधक समी अशी कुस्ती लागलेली आणि मैदानावर देतोय महेंद्र गायकवाड महेंद्र महेंद्र मैदानावरती आला सर्वांनी महेंद्र हात वती करे नगरला सोळा किशोरी गोष्टी स्वतः झाली आणि या महेंद्राने अर्धा किलो स्वजेची दादा जिंकली आतापर्यंत देवाने काजेची दादा नाही म्हणून त्याचा त्रे लोकेज देता कोटी रुपया घ्यायचा वाटे देवा देवावर सुद्धा हे ना हे भाग्य त्या भाग्यवादा वडाचं ज्या मातीची कुशीवाद त्या मातेच्या पोटी विवाद करून जन्मा आणि विरोध दृषीच्या पोटी कौतुंब करून जमा आणि इतिहास घडायचा काय दिसाय गेले दोन असताना रस्ता महेंद्र आणि योगेश गर्दी करू नका हा हा महिलांची शिस्तरी गर्दी सगळ्या सशक्ताने समाजाचा संवर्धन आणि संरक्षण केलेला हा एक इतिहास आहे पेशवाई खासदार इंग्रज सत्तेवर पहिला पैलवादा ठेवला पैलवानाचं योगदान काय शिवसेनेचे वाचा म्हणजे लक्षात येईल शिवभ्रभूती माले पैलवान होते आणि पंचारखा गेली कोणते बरोबरी